त्या त्यावेळच्या त्यावेळचे तेव्हाच्या पेक्षा सिल्वर जुबिली व्हायची.
हं, हं, हं.
आता काय सिल्वर जुबिली काय, चार आठवडे बघणं सुद्धा मुश्किल झालं आहे.
ओके.
एवढं साधं टेक्निक होतं आता होतं त्यावेळेला, पण लोकांना आवडायचं ते.
ओके. हं, हं.
याचं कारण कथेमध्ये जोर असायचा.
क्या बात है!
म्हणजे या भूमिकेसाठी विनोद वासाला सुद्धा नाही याच्यात. पिक्चरच्या एखाद्या त्या रोलचं लेंथ किती याचा मी कधीच विचार केला नाही. त्याची स्ट्रेंथ काय स्ट्रेंथ काय आहे मी बघितलं.
हं, हं, हं.
हा पिक्चर लोकांना हसवणार नाही, पण लोकांना अंतर्मुख करेल एवढं मात्र निश्चित आहे. एकदम छोट्या मुलं सुद्धा म्हणतो जॉब गायकर गायकर, नाहीतर बागुल बुवा येईल.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी स्वतःला खूप भाग्यवान समजते कारण अ, अभिनयाचे दैवत आणि ज्यांच्यावर आपण ज्यांना पाहत आम्ही लहानपणापासून मोठे झालो आणि मला वाटतं अशी सगळ्यात अ, लाडकी व्यक्तिमत्व आज अ, माझ्यासोबत आहे. Maharastra bhusan Ashok Saraf सर. आज अ, तुमच्यासोबत मला इंटरव्ह्यू करायला मिळतोय, तर ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि धन्यवाद त्यासाठी. अ, आणि आता मी येईन ज्या निमित्ताने आपण भेटलोय की लाईफलाईन या सिनेमा निमित्ताने आज आम- आम्ही इथे भेटलोय. अ, पहिल्यांदी तर अ, तुमच्या सगळ्या भूमिका इतक्या कमाल आहेत की ज्या लहानपणापासून आम्ही खूप एन्जॉय केल्यात आणि थोडक्यात अ, तुमची एखादी भूमिका म्हणजे ज्यात काहीतरी मजा येणार आहे, ज्यात तुम्ही काहीतरी एक मिश्किलपणे काहीतरी कॉमेडी करणार आहात किंवा खूप ते छान वाटणार आहे आणि सेम टाईम या ट्रेलरमध्ये सुद्धा तुमची भूमिका खूप छान वाटतीये. तुम्ही काहीतरी गंभीर भूमिका, एका सर्जनची भूमिका करताय, पण ती सुद्धा तुम्ही तिथे असल्यामुळे फार लक्षवेधी वाटतेय. आणि थोडक्यात तुम्ही कोणताही सिनेमा जेव्हा घेता तेव्हा तो करायचा म्हणून करत नाही, तर त्याचं कथानक तुम्हाला आवडलेलं असतं. तर मला याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
आता माझ्या इतर भूमिका बघून तुम्हाला वाटलं असेल काय मजा येईल, आता काय मस्त आहे, मजा येईल, थोडं हसायला येईल, पण त्याच्या अगदी उलट ही भूमिका आहे. या म्हणजे या भूमिकेसाठी विनोद वासाला सुद्धा नाही याच्यात. एकदम सिरियस भूमिका आहे ही, आणि ती सिरियस आहे हे त्यातलं वेगळेपण आहे माझ्या दृष्टीने एक नट म्हणून. कारण आतापर्यंत मी त्यात एका जॉनरचे जे marathi जॉनर विनोदाचं हे जास्त केलं आहे, जास्त पिक्चर केले, एक वेगळेपण हे मला त्याच्यातलं जास्त आवडलं. बरं, दुसरी गोष्ट अशी की त्यात जो थॉट जो मांडलेला आहे तो इतका विलक्षण आहे की जनरली त्याच्यावर आतापर्यंत कधी पिक्चर झालेलं नाही किंवा त्याच्यावर पिक्चर करावं असं कोणाला वाटलं पण नसेल. पण हा एक वेगळाच थॉट आहे आणि वेगळाच थॉट हा मांडलेला आहे, ही गोष्ट मला दुसरी आवडली. बरं, या वयात हा असा थॉट घेऊन लोकांपूर्ण मांडण्यासाठी दिग्दर्शक आमचा साहिल शिरवईकर, याचं जे धाडस आहे, याचा जो कॉन्फिडन्स आहे, हा मला फार आवडला. त्यामुळे तो बॅक पिक्चरच्या एखाद्या त्या रोलचं लेंथ किती ह्याचा मी कधीच विचार केला नाही, त्याची स्ट्रेंथ काय स्ट्रेंथ काय आहे मी बघितलं आणि त्यामुळे मी त्यांना हो म्हटलं. त्यामुळे हा पिक्चर लोकांना हसवणार नाही, पण लोकांना अंतर्मुख करेल एवढं मात्र निश्चित आहे.
वा, खूप छान. आणि अ, ज्याप्रमाणे या मूव्हीमध्ये म्हणजे एका अ, साईडला रूढी परंपरांचा झगडा चालू आहे, त्याचप्रमाणे आपण विज्ञान आणि अध्यात्म यांची कुठेतरी सांगड घातलेली आहे.
विज्ञान आणि अध्यात्म नाही, हे अंधविश्वास.
अन अंधविश्वास यातला झगडा आपण दाखवलेला आहे. तर अ, मला कधी-कधी आपण असं म्हणतो की डॉक्टरला देव मानतात, कधी-कधी डॉक्टरच्या हातातही काही नसतं, तर काही जण फक्त देवाला मानतात. अ, तुम्ही कोणत्या अ, याच्यामध्ये आहात की तुम्ही विज्ञानाला मानता का किंवा अंधश्रद्धा?
अंधश्रद्धेवर माझा विश्वास आहे. अंधश्रद्धा ही गोष्ट काय माहिती आहे, ही अंधश्रद्धा ही माणसाने तयार केलेल्या गोष्टी आहेत. अमुक अमुक केलं तर अमुक अमुक होतं, तुम्ही हे केलं तर तुम्हाला वाईट होईल ना तुमच्या बाबतीत, हां ते करू नका तुम्ही, ते वाईट आहे ते. ही अंधश्रद्धा पूर्वापार कधी कधी पासून आलेली आहे आणि लोकांच्या ज्या रूढी आहे त्यांच्या त्याच्यात ती लोकांच्या मनात इतकी घट्ट बसली आहे. इवन आपण लहान मुलांना सांगतो की ते करू नका ना, असं तसं केलं तर मग पाप लागेल ना तुला, सांगतो मारीन तू जास्त करू. आपण एकदम छोट्या मुलाला सुद्धा म्हणतो जॉब गाई कर गाई कर, नाहीतर बागुल बुवा येईल. ही बागुल बुवाची बुवाची जी भूमिका जी भीती आहे ती आपण लहानपणापासून घालतो. आता बागुल बुवा हा कधीच नसतो, पण त्याची जी भीती बसते आणि ते पोर झोपतं. हे जे बागुल लहानपणापासून जी सवय झाली आहे की कुठल्या तरी गोष्टीची ती मोठ्यापणी नंतर मग डेव्हलप होते,
नक्कीच.
कारण ती त्याच्यापासून सुटका होण्यासाठी कोणी उपायच करत नाही ना, त्यामुळे ती जात नाही मनातली आणि मग ती तशीच राहते. अशी एक हे असलेली परिस्थिती असलेला एक जो किरवंत आहे, म्हणजे स्मशानातल्या क्रियाकर्म करणारा माणूस, त्याला कधीतरी रूढी परंपरेने जे ज्याच्यापर्यंत चालत आलेलं आहे त्याप्रमाणे एक त्याच्या मनात जे बसलेलं ठसून ते इतकं खोल बसलेलं आहे की ते जायला जायला तयार नाही. आणि डॉक्टर जो विज्ञानाची कास धरणारा, जो ब्रिलियंट एक सर्जन आहे, तो सर्जन आणि ह्या अंधविश्वास असलेला एक किरवंत यांची दोघांचे कॉन्फ्लिक्ट हा विषयच वेगळा आहे.
येस. पण आत्ता तुम्ही अ, जसं म्हणालात की अ, बागुलबुवासारखी कन्सेप्ट जे गमतीशीर अंधविश्वासच आहे पण तो गमतीशीरवाला आहे. अ, सर तुम एवढ्या वर्षांचं करिअर, तुम्ही नाटकानिमित्त अनेक दौरे केलेत, अनेक सिनेमे, इतके सारे किस्से, या सगळ्या याच्यामध्ये अशी एखादी अंधश्रद्धा किंवा असा एखादा किस्सा की ज्याला आपण अंधश्रद्धा मानतो आणि तो तुम्हाला असं आठवतोय की अरे ती ती गोष्ट अशी अंधश्रद्धावाली होती, पण ती खूप हसायला आलं किंवा ती खूप गमतीशीर होती. अशी एखादी अंधश्रद्धावाली आठवण आठवतेय का?
नाही नाही, तसा म्हणजे अंधश्रद्धेवर माझा तितकासा विश्वास नाही आहे. कारण एक एकदा तुम्हाला माहीत असलं ना की अंधश्रद्धा ही माणसाच्या मनाने तयार केलेली आहे, माणसाच्या मनाच्या भीतीपोटी झालेली असते, तुमच्या लक्षात आलं ना की तुम्हाला त्याची जास्त हे वाटत नाही. पण भीती असते, भीती असतेच. काही जण ते भीती दाखवतात, काही दाखवत नाहीत. मला ती भीती दाखवायची नाहीच वाटत ना, एवढंच आहे आणि काही नाही.
ओके. अं, सर, अ, त्याच्या पुढे मी आता येईन की अ, आत्ताचे सिनेमे आणि तुमच्या सुरुवातीपासूनचं तुमच्या काळातले तेव्हाचे सिनेमे, म्हणजे सिनेमाच्या कथेपासून ते अगदी सिनेमा अ, रिलीज होईपर्यंतचं ही जी काही प्रोसेस आहे, याच्यामध्ये किती बदल झालेला तुम्हाला तो वाटतो?
नाही नाही, आता ब- बदल म्हणजे आमूलाग्र बदल झालेला आहे. ह्याचं कारण काय, तर त्यावेळेला होतं ते मॅन्युअल वर्क जास्ती होतं. आता काय झालं, इक्विपमेंट्स एवढी वा वाढलेली आहेत ना की मशीनद्वारे होतं आहे सगळं.
हं, हं.
त्यावेळेला एडिटिंग करायचं असेल तर ती फिल्म कापायला लागायची कात्रीने, ती खरडायला लागायची, मग ते सोल सोल्युशन लावून एक ती चिकटवायला लागायची, एडिटिंगचं असं होतं. आता तसं तितकंही राहिलेलं नाही आहे. त्यावेळेला होतं ते फार कष्ट होते त्यावेळेला, पण लोक कष्ट घ्यायचे त्यावेळेला ते, कारण त्यांना दुसरा पर्यायच नव्हता ना ते करण्याशिवाय. बदल तसा काही झाला नाही, पण बदल झाला, टेक्निकल बदल फक्त जास्ती झाला.
ओके.
कारण इक्विपमेंट्स वाढली, कॅमेरे लेन्सेस जास्ती आल्यामुळे शॉट घ्यायचे प्रकार वाढले.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यावेळेला एक ह्याचं एक फ्रेम होती एवढी, म्हणजे सत पन्नास चाळीस आणि मग चाळीस मागे पन्नास आल्या पुढे सेवन्टी फाय असे लेन्सेस होत्या फक्त, एवढंच होतं. म्हणजे मग त्यावेळेस करण्याची टेक्निक, हे टेक करायची पद्धतसुद्धा अशी होती की पहिल्यांदा लाँग शॉट, त्या लाँग शॉटमध्ये सगळं एस्टॅब्लिश करायचं, सिच्यु कुठे तुम्ही आते, सराउंडिंग सगळं, मग पुढे आले, मग आणि पुढे आले, क्लोजला आले, परत मागे आले, लाँग शॉट केला, सीन संपला.
हं, हं. ओके.
एवढं साधं टेक्निक होतं आता होतं त्यावेळेला, पण लोकांना आवडायचं ते.
हं, हं.
याचं कारण कथेमध्ये जोर असायचा.
क्या
इम्पॉर्टंट ते आहे, तुमची जी कथावस्तू आहे ती सगळी इतकी पॉवरफुल असायची की लोक त्याच्यातच इन्व्हॉल्व व्हायचे. लोकांना तुमच्या अँगलचा काही हे नाही आहे, तुम्ही कुठला अँगल लावताय, तुम्ही काय घडतंय ते दाखवा, ते आम्हाला आवडलं तर तुमचं पिक्चर चालतं.
हं.
साधा एवढं हे. आता इक्विपमेंट झाल्यामुळे लोकांचे अर्धे त्याच्यातच बघत, अरे क्या यार क्या शॉट लगाया, नीचे से पीछे से ऊपर. त्याच्यात तुम्ही फक्त भुलवून ठेवता. काही काही हे जे असतात, काही काही शॉट सुंदर दिसतात त्याच्यात, पण ते एकंदर कथावस्तूला पूरक असतीलच असं सांगता येत नाही ना.
हं, हं, हं.
असं ते वेगळंच टेक्निक आहे ते. तर त्यावेळचे त्यावेळचे तेव्हाच्या पेक्षा सिल्वर जुबिली व्हायची.
अगदीच. हं, हं, हं.
आता काय सिल्वर जुबिली काय चार आठवडे बघणं सुद्धा मुश्किल झालं आहे.
अगदीच, म्हणजे अगदी मनातलं तुम्ही सांगितलत की अशोक सरांचे सिनेमे आम्हाला का आवडायचे किंवा जुने सिनेमे आम्हाला का आवडायचे, तर याचं अगदीच थोडक्यात तुम्ही आणि परफेक्ट सांगितलेलं आहे. पण आता अगदीच जाता जाता म्हणजे मी स्वतः एक कलाकार आहे आणि त्यामुळे अ, म्हणजे माझ्यासमोरच अभिनयाचं दैवत बसलंय असं मी म्हणेन. या क्षेत्रामध्ये जे नवीन कलाकार येऊ पाहतात त्यांना एक छोटीशी टिप किंवा एक तुम्ही मनापासून काय सांगाल?
काय आता वा वास्तविक मी मी सांगण्यासारखं काही नाही आहे. बरं, मी सांगितलं त्यांनी ऐकलं पाहिजे, कारण काय आहे, जो माणूस येतो त्याला एक स्वतःची एक पद्धत असते, एक धारणा असते, आपण काय करतो याची कल्पना असते. तेव्हा तो त्याचा पूर्ण विचार करूनच आलेला असं असं आपण समजतो. नाही केलेलं ही नंतरची गोष्ट, पण आपण असं समजतो. ही जी विचार करण्याची पद्धत आहे ना, हे तो तो काय काम करतो याच्यावरून दिसते. ती जर केली असेल तर तो निश्चित सक्सेसफुल होईल, नाही केली तर काय प्रश्न नाही. पण एक करताना मी त्याला की तुम्ही जे काम करताय त्याचा विचार करा तुम्ही काम करताना. आणि ती साधी गोष्ट नाही विचार करणं ही, त्याला बऱ्याच गोष्टी आहेत. त्या सा अंगोबा अर्थात तुम्हाला एका पिक्चरमध्ये नाही जमणार, पण स एक थोडे पिक्चर केल्यानंतर तुम्हाला निश्चित तुम्हाला तो स्टडी तुमचा तुम्हाला करायला पाहिजे. कॅमेरा ही गोष्ट अशी आहे की कॅमेरा कुठे ठेवल्यावर आपल्याला काय आपण दिसू याचा तुम्हाला अंदाज तुम्हाला घेता आला पाहिजे. तुम्ही त्याच्या बघितलं तुम्ही किती दिसणार आहात, तुम्ही किती फ्रेम किती दिसणार आहात, त्याप्रमाणे तुम्हाला कुठले अभिनय करायचा आहे, लांब गेल्यावर तुम्हाला किती मोठा का केलं करायला लागणार, हे तुमचं तुम्ही त्याचे आडाखे बांधायला पाहिजे. हे इतकं कठीण आहे, ही साधी गोष्ट नाही आहे. ती अर्थात करून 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 जमेल, पण अर्थात लक्ष दिलं तर
नक्कीच. अ, खूप अ, हे सुद्धा तुम्ही खूप छान सांगितलेलं आहे आणि अगदी आता अ, जाता-जाता प्रेक्षकांना तुम तुम्ही सर्जनच्या भूमिकेत आहात, तर हा सिनेमा प्रेक्षकांनी सिनेमागृहातच जाऊन पाहावा यासाठी काय सांगाल?
निश्चित निश्चित. मा माझं तर असं म्हणणं आहे की प्रेक्षकांनी हा सिनेमा सिनेमागृहात पाहावा. अर्थात तुम्हाला कुठेही बघायचं असेल, पण मला वाटतं सिनेमागृहात जर तुम्ही पाहिलात तर तुम्हाला जास्ती त्याचा इम्पॅक्ट मिळेल काय हे ते, कारण मोठी जेवढी फ्रेम असेल तर तुम्हाला निश्चित कळेल काय ते, बारीक बारीक एक्सप्रेशन कळतील, सगळं काही कळेल. तिकडे पाहा, कारण हा प्रॉब्लेमच असा दाखवलेला आहे, हा प्रॉब्लेम लक्षात ठेवण्यासारखा आहे, आपल्याला विसरून नाही चालणार, आपल्याला तो माहिती आहे, पण तरी देखील तो लोकांच्या मनात अजून रुजत नाही आहे. तुम्ही हा लक्षात ठेवा, ह्याचा तुम्ही प्रचार करा, तुम्ही तुम्हाला शक्य असेल तर. मी असं म्हणत नाही कोणाकडून ते होऊ शकेल, पण प्रचार निश्चित करा. प्रचार केला नाही तरी त्याचा विचार करा.
नक्कीच, अ, खूप छान सर तुम्ही सांगितलंत आणि आज आम्हाला वेळ देऊन खूप छान आमच्याशी गप्पा मारल्यात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि प्लॅनेट मराठीकडून या सिनेमाला आणि तुम्हालाही खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you very much. नमस्कार.